नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूरचे काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूर विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून आज वीरशैव जंगम समाज सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. यावेळी वीरशैव जंगम समाज सामाजिक संस्थेचे जिल्हा अध्यक्ष मल्लिकार्जुन हिरेमठ, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट इरेश स्वामी, महिला अध्यक्ष नीता स्वामी, कार्याध्यक्ष धानम्माताई मदली, दक्षिण सोलापूर तालुका युवा अध्यक्ष ओमकार स्वामी, बसवराज सारंगमठ, किरण स्वामी, सागर स्वामी, राचय्या मठपती, सचिन मठ, बसवराज मठपती यांच्यासह जंगम समाजाचे असंख्य समाज बांधव उपस्थित होते. वीरशैव लिंगायत समाजातील समाजसेवक महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूरमधून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात यावी. दक्षिण सोलापूरमध्ये लिंगायत समाज हा मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा फायदा त्यांना नक्की होणार आहे. तसेच महादेव कोगनुरे हे कित्येक वर्षापासून सामाजिक कार्य करतात. त्यांनी राजकारणात यावे अशी दक्षिण सोलापूर येथील जनतेची खूप इच्छा आहे. म्हणून आम्ही देखील दक्षिण सोलापूर तालुका वीरशैव जंगम समाज बांधवांच्या वतीने समाजसेवक महादेव कोगनुरे यांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्याचे वीरशैव जंगम समाजाचे संस्थापक अध्यक्ष मल्लिकार्जुन हिरेमठ यांनी निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
शिंदे साहेबांना निवेदन दिलो आणि दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये महादेव कोगनुरे गेल्या 4-5 वर्ष MK फाउंडेशनच्या वतीने समाजकार्य दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये करत आहेत व त्यांचे एक संयमी व अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना महादेवजी कोगनुरे साहेबांना तिकीट मिळावा. माजी जिल्हा संघटक आणि दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीने माझी एक शिंदे साहेबांना विनंती मी केलो. आज शिंदे साहेबांना मी आज निवेदन देताना सांगितलं की एक संयमी, एक समाजकार्य करणाऱ्या माणसाला जर तिकीट दिलं तर दक्षिण सोलापूर तालुक्याचं सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी साहेबांना सांगून आज निवेदन दिलो आणि महादेवजी कोगनुरेंना विधानसभेचं तिकीट मिळावा ही माझी एक कळकळीचं विनंती आहे.
यावेळी महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूर विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून वीरशैव जंगम समाज बांधवांच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना निवेदन सादर करण्यात आले. तसेच महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूरची उमेदवारी दिल्यास ते मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे.